आणि ते शिक्षकांनी खूप आम्हाला चांगलं नेलं आणि चांगलं आणलं, याबद्दल धन्यवाद.
Yes, sir. आणि आता या शाळेचे मुख्याध्यापक श्री बोचरे सर आपल्यासोबत संवाद साधत आहेत. मान्य श्री बोचरे सर जी मागील बऱ्याच वर्षापासून शाळेच्या फाउंडरपासून ते या ठिकाणी काम करतात आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी या ठिकाणी सहलीचे आयोजन केलेलं आहे. तर या परिसर पाहणी सहलाविषयी आणि आपल्या शालेय अभ्यासक्रमामध्ये या परिसर पाहणी सहलीचा काय उद्देश असतो हे आपल्याला सर सांगतील.
आज आमच्या इंदिरा गांधी कन्या विद्यालय दिंद्रुडची परिसर सहल आम्ही जवळच असलेलं देवस्थान देवी दहिफळ या ठिकाणी काढली होती. दर्शनानंतर मात्र नंतर परिसरामध्ये सर्वच विद्यार्थिनींना फिरवण्यात आलं, त्यांना त्याची माहिती देण्यात आली. ओळख व्हावी, इतर सर्व गोष्टींची ओळख व्हावी असा त्या पाठीमागे हेतू होता आणि तो हेतू आम्ही आज साध्य केलेला आहे.
आणि दुपारच्या जेवणाचं नियोजन कसं केलं सर तुम्ही? बोला, चला चलत हां.
नाही, मागं काहीच नाही मुद्दा.
यानंतर आपण या शाळेचे झाटे सर यांच्यासोबत संवाद साधूया. झाटे सर, जेवणाचं नियोजन या ठिकाणी कसं करण्यात येते आणि या परिसर पाहणी सहलीमधील विद्यार्थ्यांचा अनुभव आपण कशा कशा प्रकारे सांगू शकताल?
दरवर्षी एक परिसराचा अभ्यास भौगोलिक, त्याचबरोबर या ठिकाणी एक प्रसिद्ध असं खंडोबाचं मंदिर आहे. त्या खंडोबाच्या मंदिराची यात्रा सरासरी एक महिना असते. त्या अनुषंगानेच आम्ही जे काही परिसर सहलीचं नियोजन केलेलं असतं, त्या जत्रेच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना जत्रेचा सुद्धा आनंद घेता यावा. त्यानंतर आम्ही जे काही डबे आणलेले असतात, हे डबे स्वतः घरून आणलेले असतात. हा आमचा महिला वर्ग अतिशय उत्स्फूर्तपणे आम्हाला सहकार्य करत असतो. आणि हे डब्यामध्ये दररोजचे जे काही आपण पदार्थ आहेत, हे पदार्थ.